नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला सहा जणांना पुरेल अशी चिकन बिर्याणी परफेक्ट मसाल्याच्या साहित्यासह दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण Shahi Biryani Masala तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी चार टेबलस्पून धणे निवडून घेतलेले आहेत, दोन टेबलस्पून साधं जिरं, दोन टेबलस्पून बडीशेप, दोन टेबलस्पून काळं मिरी, चार टेबलस्पून शाही जिरं घेतलं, आठ मसाला वेलची, आठ चक्रफूल, चार इंच दालचिनी, दोन टेबलस्पून लवंग, दोन टेबलस्पून दगडफूल, चार जावित्रीची फुलं, अठ्ठावीस हिरव्या वेलची, दोन टेबलस्पून कसुरी मेथी, अर्ध जायफळ, अर्धा चमचा हळद, तेवीस बेडगी मिरच्या देठं काढून घेतलेली आहेत, पाच ते सहा तेजपत्त्याची पानं घेतली, आठ गुंटूर मिरच्या देठं काढून घेतले, सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक तुकडा निमकी जड घेतलेला आहे. ह्याने बिर्याणीला छानपैकी फ्लेवर येतो. हे सर्व खडे मसाले भाजून घेण्यासाठी गॅस चालू करून गॅसवर पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यावर त्यामध्ये चक्रफूल, मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, लवंग, जावित्रीची फुलं, जायफळ, कसुरी मेथी, दगडफूल हे सर्व खडे मसाले पॅनमध्ये भाजून घेत आहे. छानपैकी भाजून झालेले खडे मसाले मी ताटामध्ये काढून घेत आहे.
ह्या गरम पॅनमध्ये काळं मिरी, बडीशेप, धणे, जिरं, शहाजिरं हे सर्व एकत्र भाजून घेते. हे भाजून झालेले काळं मिरी, बडीशेप, धणे, शहाजिरं, जिरं त्याच ताटामध्ये काढून घेते. आता पॅनमध्ये मी मिरच्या भाजून घेत आहे. मिरच्याही छानपैकी भाजलेल्या आहेत, त्याही त्या ताटामध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये तेजपत्ता भाजून घेत आहे. तेजपत्ताही भाजून झाल्यानंतर त्याच ताटामध्ये काढून घेत आहे. पॅनमध्ये गुलाबाच्या पाकळ्याही शेकवून घेत आहे. गुलाबाच्या पाकळ्याही त्याच ताटामध्ये काढून घेत आहे. आणि आता हळद आहे तीही भाजून घेते. भाजून झालेली हळद त्याच खड्या मसाल्यांमध्ये काढून घेत आहे. नेमकी जड भाजून घेण्यासाठी गॅसवर पळी गरम करत ठेवलेली आहे. ह्या पळीमध्ये थोडं तेल घेऊन त्या तेलामध्ये नेमकी जड छानपैकी भाजून घेत आहे. नेमकी जड छानपैकी भाजल्यानंतर ताटामधल्या खड्या मसाल्यांमध्ये ती काढत आहे.
सर्व खडे मसाले थंड झाल्यावर मिरच्यांचे तुकडे करून घेतले, तसेच नेमकी जड फोडून घेतली आणि मसाला वेलची सोलून घेतलेली आहे. हे सर्व खडे मसाले आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतत आहे. अर्धा चमचा मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. सर्व खडे मसाले मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत. साठी लागणारा बिर्याणी मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण कांदा तळून घेऊया. कांदा तळून घेण्यासाठी अर्धा किलो कांद्यांची सालं काढून ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्लायसरच्या सहाय्याने सर्व कांद्यांच्या बारीक चकत्या करून घेत आहे. अशा प्रकारे स्लायसरच्या सहाय्याने सर्व कांद्यांच्या गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत. कांद्यांच्या सर्व चकत्या मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. कांदा तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. ह्या गरम झालेल्या तेलामध्ये कांदा तळण्यासाठी सोडत आहे. कांदे सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेत आहे. कांदा सोनेरी रंगावर आल्यावर आता मी तो कढईमधून काढून घेत आहे. अशा प्रकारे इतरही कांदा मी तळून घेत आहे.
अशा प्रकारे सर्व कांदा मी सोनेरी रंगावर तळून घेतलेला आहे. कांदा आपला तळून झालेला आहे. तर आता आपण चिकन मॅरिनेट करायला सुरुवात करूया. चार टेबलस्पून Shahi Biryani Masala घेत आहे. दोन टेबलस्पून धणे पावडर, दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, चार टेबलस्पून आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. एक लिंबू घेतलेला आहे. पाच ते सहा जणांना व्यवस्थित पुरेल अशी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. स्वच्छ धुतलेल्या चिकनमध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे. आलं, मिरची आणि लसूणची पेस्ट, एका लिंबाचा रस, Shahi Biryani Masala, धणे पावडर, काश्मीरी मिरची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना, अर्धा किलो दही आणि तळलेला कांदा घालून दही आणि सर्व मसाले चिकनला नीट लावून घेत आहे.
चिकनला सर्व मसाले लावून झाल्यानंतर भांड्याला झाकण लावून चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देत आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवल्यानंतर आता आपण चिकन बिर्याणीसाठी भात बनवायला सुरुवात करूया. या कपाच्या मापाने तीन कप बासमती तांदूळ निवडून घेतलेले आहेत. हे बासमती तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर निथळत ठेवणार आहे. बासमती तांदळाचा भात बनवताना त्याच्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. एक चक्रफूल, पाच हिरव्या वेलची, दोन इंच दालचिनीचे तुकडे, अर्ध लिंबू, पाच काळी मिरी, तीन तमालपत्र आणि दोन मसाला वेलची घेतलेली आहे. पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. हा भात बनवण्यासाठी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. या पाण्यामध्ये दालचिनी, हिरवी वेलची, चक्रफूल, काळी मिरी, मसाला वेलची, तमालपत्र. आता यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालत आहे. मीठ घालत आहे, लिंबाचा रस. आता ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये निथळून ठेवलेले बासमती तांदूळ घालत आहे. तांदूळ घालून झाल्यानंतर अर्धा चमचा साजूक तूप घालत आहे. भात अर्धा कच्चा शिजलेला आहे. गॅस बंद करून यातील पाणी गाळून काढणार आहे.
छान मोकळा असा बासमतीचा भात तयार झालेला आहे. बिर्याणीसाठी बासमतीचा भात तयार करून झालेला आहे. तर आता आपण चिकनची ग्रेव्ही तयार करायला सुरुवात करूया. गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर आता आपण चिकनच्या ग्रेव्हीसाठी तळलेल्या कांद्याचं तेल फोडणीसाठी वापरणार आहोत. तेल गरम झाल्यावर मॅरिनेट केलेलं चिकन मी फोडणीसाठी घालत आहे. सर्व चिकन मी आता कढईमध्ये परतून घेत आहे. चिकन छानपैकी परतून झाल्यानंतर कढईला झाकण लावून मंद आचेवर चिकन शिजण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळानंतर कढईचं झाकण बाजूला करत आहे. चिकन छानपैकी शिजलेलं आहे. चिकन ढवळून घेत आहे. चिकन छानपैकी शिजलेलं आहे. तर आता आपण बिर्याणीचे लेअर लावायला सुरुवात करूया. बिर्याणी तयार करण्यासाठी भात तयार करून झालेलं पातेलं मी वापरणार आहे. सर्वात प्रथम चिकनच्या ग्रेव्हीचा थर लावून घेत आहे. चिकनची ग्रेव्ही नीट लावून झाल्यानंतर त्यावर मी भाताचा लेअर लावून घेत आहे. भाताचा थर लावून झाल्यानंतर त्याच्यावर मी तळलेला कांदा पसरून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना पसरून घेत आहे. पुन्हा एकदा चिकनच्या ग्रेव्हीचा थर लावून घेत आहे.
चिकनच्या ग्रेव्हीचा थर लावून झाल्यानंतर पुन्हा एकदा बासमतीच्या भाताचा थर लावून घेत आहे. भाताचा थर पसरून झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यावर तळलेला कांदा पसरून घेत आहे आणि पुन्हा एकदा चिकनच्या ग्रेव्हीचा थर लावून घेत आहे. चिकनचा थर लावून झाल्यानंतर राहिलेल्या बासमती भाताचा पुन्हा एकदा थर लावून घेत आहे. भाताचा थर लावून झाल्यानंतर थोडं दही पसरून घेत आहे. दही पसरून झाल्यानंतर कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा पसरून घेत आहे. बिर्याणी पूर्ण सेट करून झालेली आहे, तर चमच्याच्या सहाय्याने आता त्यामध्ये होल करून घेत आहे आणि या होलमध्ये मी तूप सोडत आहे. बिर्याणीचं पातेलं ॲल्युमिनियम फॉईल लावून पॅक करून घेत आहे. पातेल्याला फॉईल पूर्णपणे लावून झालेली आहे, तर आता त्याच्यावर मी एक ताट ठेवत आहे. गॅस चालू करून गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्या तव्यावर मी हे बिर्याणीचं पातेलं ठेवत आहे. आता गॅसची आच मंद करून वीस मिनिटं ही बिर्याणी शिजण्यासाठी ठेवून देत आहे. वीस मिनिटांनी गॅस बंद केला. पातेल्यावरील झाकण आणि ॲल्युमिनियम फॉईल बाजूला करत आहे. बिर्याणी छानपैकी तयार झालेली आहे.
उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी पाच ते सहा जणांना पुरेल एवढी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. घरामध्ये शाही बिर्याणी मसाला तयार करून उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी बिर्याणी आपणही तयार करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, हाईप करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्यात. तसेच नवीन असणाऱ्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.